नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर. मी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना सिंधुदुर्गचा जिल्हा समन्वयक म्हणून काम पाहतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3,59,223 विविध कॅटेगरीचे जे वीज ग्राहक आहेत, त्या सगळ्या वीज ग्राहकांच्या वतीनं आमची महाराष्ट्र प्रशासनाकडे अशी मागणी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यात तयार होणारी जी महालक्ष्मी पॉवर कंपनी दोडामार्गमधील, जी स्वतःच्या ताकदीने 42 मेगावॅट जी वीज तयार करते आणि ज्या <clears throat> विजेचा मागील 3 वर्षापूर्वी त्याचा करार संपूनही आणि त्याचं नूतनीकरण न केल्यामुळे आमचे सगळे वीज ग्राहक त्यापासून वंचित आहे, ज्याचा सगळ्यात प्रमुख फटका हा दोडामार्ग तालुक्याला बसला आहे. पण लाज वाटते सांगताना की आपणच ती वीज तयार करतो आणि कर्नाटक आणि गोव्याला विकतो, जे गोव्यातले वीज ग्राहक आमच्याकडून विकत घेऊन 3 रुपये आणि 4 रुपयाने ते स्थानिक वीज ग्राहकांना देत आहेत. हा एक मोठा गंभीर आणि वादाचा मुद्दा आहे. यामध्ये महाराष्ट्र आणि गोवा गव्हर्नमेंट यांनी एकत्रित लवकरात लवकर बैठक घेण्याची गरज आहे. त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना आमची सगळी ताकद आणि आमच्याकडे असलेला सगळा डाटा त्यांना द्यायला तयार आहे. विनंती एवढीच आहे की जर महाराष्ट्र वीज गव्हर्नमेंट 9 रुपयाने आम्हाला जर दर युनिट विकत असेल तर ते आम्हाला नको आहे. तर आम्ही दोडामार्ग, सावंतवाडी आणि वेंगुर्ला या तीनही तालुक्यातले जवळपास 1.25 लाख वीज ग्राहक आमची अशी मागणी आहे की आम्हाला केवळ विजेच्या बाबतीमध्ये गोव्यामध्ये वर्ग करावं, ट्रान्सफर करावं आणि तिथून आम्हाला सप्लाय चालू करावा. म्हणजे जी वस्तू आम्हीच तयार करतो शेतामध्ये, तीच गोष्ट आम्हाला 100 रुपयाने विकत घ्यावी लागते, जी जाग्यावरती 10 रुपयाला मिळते. तर ही एक गंभीर बाब आहे. आमची विनंती आहे की या बाबतीत जर ती मेगावॅट करण्याची म्हणजे ऊर्जा उत्पन्न करण्याची जर कॅपॅसिटी अजून महाराष्ट्र सरकारने वाढवली तर संपूर्ण जिल्ह्याला जी आज अंदाजे 150 मेगावॅटची जी गरज आहे ती सुद्धा गरज तिलारीचा जो प्रकल्प आहे, वीज घर आहे आणि महालक्ष्मी आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती तरी ती गरज भागू शकते. आणि आपल्याला कोयना धरणातून येणारी खारेपाटण मार्गे जी काही 33 केव्हीची लाईन आहे त्याची कधीच गरज पडणार नाही. भविष्यात नवीन एखादा प्रोजेक्ट येण्यासाठी आम्ही जिल्हा वीज ग्राहक संघटना अदानी पॉवर असेल, रिलायन्स पॉवर असेल, टाटा पॉवर असेल यांच्या CEO आणि संचालक मंडळाला सुद्धा एक पत्र देणार आहोत की तुम्ही तुमचा किमान 50 मेगावॅटचा एक छोटा प्रोजेक्ट आमच्या सिंधुदुर्गामध्ये जी वन खात्याकडे जी जागा आहे, जी पडीक आहे, म्हणजे आमचा अंदाज आहे की 6,500 एकर ही आमच्या सिंधुदुर्गामधली जागा आहे जी वन विभागाकडे आहे, तर त्यापैकी एक 100-200 एकर जागा त्यांनी घ्यावी आणि तिन्ही कंपन्यांनी वेगवेगळे प्रोजेक्ट या ठिकाणी चालू करावे. शेवटचा मुद्दा की जिल्ह्यातल्या 3 लाखपेक्षा जास्त लोकांना ॲव्हरेज बिल, फॉल्टी मीटर आणि त्याशिवाय जे आता 45,000 जे स्मार्ट मीटर लावलेले आहेत याचा प्रचंड अतोनात त्रास होतोय. उल्लेख करावा लागेल की मूर्तिकार संघटना जे आता गणपती बनवत आहेत आणि त्यांना ती माती गरम करण्यासाठी ती लाईटची आवश्यकता आहे. नियमाप्रमाणे 220 व्होल्टेज दिलं पाहिजे, पण प्रत्यक्षामध्ये 40 ते 70 एवढंच व्होल्टेज त्यांना मिळतंय, ज्यामुळे गणपती बनवताना सुद्धा ती फार मोठी अडचण होते. यासाठी आम्ही येणाऱ्या 15 ऑगस्टला एक जिल्हास्तरीय आंदोलन करतोय आणि त्यापूर्वी 11 ऑगस्टला महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून शाहू स्मारक भवन कोल्हापूरला सुद्धा एक मोठी राज्यस्तरीय वीज परिषद घेतोय. हे सगळे एकत्रित विषय घेऊन आमची जिल्हा वीज ग्राहक संघटना उद्या माननीय मुख्यमंत्री आणि वीज मंत्री फडणवीस साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांच्याकडे आमची तक्रार दाखल करणार आहोत. आणि जे महावितरणचे CMD आहेत लोकेश चंद्र साहेब आणि विश्वास फाटक साहेब, जे इंडिपेंडंट डायरेक्टर आहेत, यांची भेट घेऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याला झुकतं माप मिळावं आणि आम्हाला आठही तालुक्याला गोव्यामध्ये MSEBच्या बाबतीमध्ये वर्ग करावं आणि आमचा येणारा गणपती सुखकर करावा अशी नम्र विनंती करतो.